राधिका गळ्यात चंद्रहार घालत असतानाच समीर मागून कधी आला ते तिला कळले नाही. त्याने पाठीमागून स्पर्श केल्याने तिचे अंग शहारले. समीरच्या हातावर आपले डोके तिने टेकवले. तो म्हणाला, आज आमच्या राणी सरकारांच्या गालावर लाली फुलली आहे. खूप सुंदर दिसत आहेस तू. तेव्हा राधिका म्हणाली, गप्प बस, तू आलास की मला काही सुचत नाही. माझी नथ मी कुठे ठेवली ते मला सापडत नाही आणि तू मध्येच आलास गोंधळ करायला. तो म्हणतो, म्हणजे सगळा दोष माझाच आहे का? तसं नाही रे, थोड्या वेळापूर्वी इथेच तर ठेवली होती, पण आता आठवत नाही. तू मध्येच आलास आणि कधी कुठे ठेवली ते विसरून गेले. ठेवली असशील ग इथेच कुठेतरी, शोध सापडेन, असं बोलून समीर निघून गेला. अरे सापडेल काय, जरा शोधण्यासाठी मदत केली असती तर काय बिघडलं असतं का? राधिका वैतागून बोलत होती. राधिका, आवर लवकर, खाली सगळे वाट पाहत आहेत तुझी. आजकालच्या मुलींना तयार व्हायला तासन तास काढतात. सासूबाई हॉलमधून तिला आवाज देत होत्या. राधिका मात्र काहीच उत्तर देत नाही. असे पाहून सासूबाई तिच्या रूममध्ये आल्या. काय गं, किती वेळ हाक देते तुला, तोंड धरलं की काय? मला अगोदरच गुडघ्याचा त्रास होतो आणि जिना चढून तुझ्यापर्यंत यावे लागले. लोकं खोळंबली आहेत आणि तू नट्टापट्टा करत बसलीस. अहो आई, माझी नथ सापडत नाही आहे, आत्ताच तर इथे ठेवली, कुठे गेली कोण जाणे. राधिका सांगत होती, मात्र सासूबाईचा पारा चढला. त्यामुळे त्या वैतागून बोलल्या, तुझी नथ इथे ठेवली तर काय आभाळाने खाल्ली काय? या रूमने गेली काय? नखरे चाललेत तुझे, या वयात इतकं विसरतेस मग पुढे कसं होणार? असं रागात बोलत त्या निघून गेल्या. आता राधिकाला स्वतःचा राग यायला लागला. सासूचा गळा आवळावा असा विचार मनात डोकावू लागला. मग शेवटचा प्रयत्न म्हणून बेडवर असलेल्या सगळ्या वस्तू तिने फेकून द्यायला सुरुवात केली. टॉवेल उचलला तशी नथ खाली पडली. तिला खूप बरं वाटलं. अरे, आपणच तर टॉवेलला नथ लवकर सापडावी म्हणून बांधून ठेवली होती आणि अगदी विसरून गेले. ती आपल्या विसराळूपणाचा विचार करत असताच सासूबाईंनी पुन्हा हाक दिली, राधिके, आता तुझ्यासाठी आरती घेऊन येऊ का गं? अहो आई, आलेच. या म्हातारीचा काहीतरी बंदोबस्त करायला हवा असं तिच्या मनात आलं. दुसऱ्या क्षणी ती पळत पळत हॉलमध्ये आली. खाली सर्व मंडळी तिची वाट पाहत होती. सगळीकडे फुलांची आरस होती. पाळणा सुरेख सजवला होता, जणू कृष्णाचा झुला. कारणही तसेच होते. तिच्या गोंडस लेकाचा आज बारसं होतं. राधे, आज लई भारी दिसतेस अगं. तुझ्या नाकात नथ असती तर काय बात होती. बाळाच्या जन्मानंतर तुझ्या चेहऱ्यावर खूपच ग्लो आला बघ राधिका. शामिका राधिकाच्या कानात कुजबुजली.
अरे देवा, आपण ज्या नथीसाठी इतका वेळ दवडला तीच गोष्ट नेमकी राहिली. अहो, असंच होतं नेहमी. या नथीसाठी सासूबाईचे बोलणे ऐकून घ्यावे लागले आणि ती जेव्हा सापडली तर नाकात घालायची राहिली. आता मात्र राधिकाला चुटचुट लागून राहिली. मनातल्या मनात ती स्वतःवर चिडचिड करू लागली. बारशाचा कार्यक्रम नीट पार पडला. सगळं आवरेपर्यंत रात्रीचे 11 वाजून गेले. बाळ मात्र शांत झोपी गेले. खुशी म्हणजेच मोठी लेक. तिची काही झोपण्याची लक्षणे दिसत नव्हती. राधिकाचा मोबाईल घेऊन काहीतरी गेम आणि कार्टून पाहत होती. राधिकाला मात्र झोप येत होती. सकाळपासून पाहुण्यांची रेलचेल असल्यामुळे राधिकावर कामाचा ताण पडला होता. त्यात पुन्हा नथपुराण, या सगळ्यामुळे ती खूप दमली होती. कधी एकदाची पाठ टेकते असं तिला झाले होते. खुशी, राजा, बाळ झोपलं ना? मोबाईलच्या आवाजाने तो जागा होईल. चल तू पण झोप. राधिकाने खुशीच्या केसांना कुरवाळत सांगितलं आणि हळूच गालाचा गोड पापा घेतला. खुशी पण ममाकडे पाहून गोड हसली व पुन्हा मोबाईलवर कार्टून पाहू लागली. त्यामुळे राधिकाला खुशीचा इतका राग आला की राधिकाने ताडकन जाऊन तिच्याकडचा मोबाईल खेचून घेतला. कार्टे, तुला मगापासून सांगते, ठेवून दे तो फोन आणि झोप जाऊन, तर हसून दाखवतेस मला. मी काय वेडी आहे? चल अगोदर, नाहीतर तुझा आता जीव घेईन. असं म्हणत राधिकाने खुशीच्या बखोटीला जोरात पकडलं आणि तिला जागच्या जागी उभं केलं. वर असा काही जोराचा धपाटा दिला की बिचारी घाबरलेली पोर अंगाचं मुटकुळं करून बेडवर तशीच झोपली. काही वेळाने तिने खुशीकडे पाहिलं. तिला तसा झोपलेल्या पाहून राधिकाला ढसाढसा रडू आलं. तिने दरवाजा बंद केला आणि आपण भरपूर रडली. नंतर खुशीपाशी आली. झोपलेल्या पोरीचं डोकं आपल्या मांडीवर ठेवलं. मग खूप वेळ तशीच बसून राहिली. तोपर्यंत पारस जागा झाला. त्याच्या रडण्याने ती भानावर आली. त्याला छातीशी धरलं. पठ्ठ्याने व्यवस्थित दूध पिलं आणि क्षणात गाढ झोपी गेला. आता राधिकालाही झोप येऊ लागली. अगं बाई, सूर्य डोक्यावर आला तरी झोपून आहेस तू. रात्री लवकर झोपलीस, अजून का उठत नाहीस? समीरला ऑफिसला जायला वेळ होतो. निदान पोळी भाजी तरी देशील की नाही? की आज पण हॉटेलवारी? तुझ्या लग्ना अगोदर मी त्याला कधीच ते हॉटेलचं तेलकट मसालेदार खायला भाग पाडलं नाही. कायम घरचा डब्बा असायचा. आता कसा बसा आठवड्यातून 2 वेळा डब्बा नेतो तो. ते हॉटेलचं खाऊन बिचाऱ्या माझ्या पोराचं पोट बिघडलंय. तो तरी काय करणार? दुपार होईस्तोवर झोपल्यावर डबा काय ऑटोमॅटिक तयार होणार का? आणि म्हणते कामापुढे वेळ मिळत नाही. मी पण 3 पोरांना जन्म दिला. सासू सासरे, नवरा, सगळ्यांचं सगळं उरकायचं आणि आता यांना कामवाल्या बाया लावून 2 माणसांचे जमत नाही. सासूची सकाळीच कटकट चालू झाली. त्यांचा एक एक शब्द राधिकेच्या डोक्यात जात होता. आता तिला स्वस्थ बसून राहावेना.
तडक उठून आली. इन्स्टंट कांदा पोहे तिने झटपट बनवले आणि लगेच समीरला हाक दिली. समीर, पोहे तयार आहेत, खाऊन घे. समीर ऑफिसला जाण्यासाठी तयार झाला होता. तो फार घाईत होता असं त्याच्या हालचालीवरून दिसत होते. मला उशीर होतो, आता मला काही नको, समीर उपरोधाने म्हणाला. ठीक आहे, असं म्हणून राधिकाही आपल्या कामाला लागली. तिला आता सासू आणि नवऱ्याचीही खूप राग आला होता, पण काही न बोलता ती शांतपणे कणिक भिजवत राहिली. इकडे समीर मात्र सोफ्यावर बसून चहाची वाट पाहत राहिला. ए बाई, आता ते पोहे की काय ते देते ना, काय अजून लेट करणार आहेस, असे सासूने म्हणताच राधिकाचा इतका वेळ दाबून ठेवलेला राग मुसंडी मारून बाहेर आला. किचनमधून तिने गरम चहाचा कप सोफ्याच्या दिशेने फेकला. हॉलमध्ये भिंतीवर, दरवाजावर चहाचे डाग पडले. कप फुटून चहा ठिबक सिंचन झाला. सोफा, टेबल, भिंत, दरवाजा इथून ठिपकू लागला. समीरने एक त्रासिक नजर राधिकावर टाकली. सासूबाई मवाळ झाल्या. अगं चहा का फेकतेस, काय झालं तुझं? त्याला उशीर झाला असं सांगतो तो, तूच लेट करतेस त्याला. चहा तयार केलास तर दे ना त्याला. तिच्या या बोलण्यावर राधिकाचा संताप अनावर झाला. हे बघा आई, आमच्या दोघांच्या बोलण्यात तुम्ही मध्ये पडू नका. तुम्ही तुमचे लेक्चर पहिले बंद करा आणि तुम्हाला ऐकू येतं ना, 7 मिनिटापूर्वी चहा पोहे प्लेटमध्ये वाढून समीरला नाश्ता आणू का असं विचारलं होतं तर तो नको म्हणाला, उशीर झाला म्हणाला. मग मी काय करणार? काय करायला हवे होते? चहा पोहे घेऊन समीरला भरवायला हवे होते का? मी माझ्या पुढच्या कामाला लागले, कारण दुपारी तुमचा स्वयंपाक वेळेवर होणे अपेक्षित असतो, नाहीतर तुमची ॲसिडिटी वाढते असं तुम्ही सांगत असता. तुमचं जे आत्ता सारखं उलट सुलट बोलणं ते नेहमीच मी ऐकत आले. इतकाच जर मुलाचा पुळका आला होता तर तुम्ही पोहे बनवले असते तर बिघडले असते का? लहान बाळाचं बघायचं, मुलाचं मीच करायचं, रात्रीची जागरण देखील मीच करायची, तुमच्या सगळ्यांचा स्वयंपाक, घर आवरणं, प्रत्येकाची आवड निवड सगळं मीच करायचं आणि एखादा दिवस थोडासा उशीर झाला तर ठेवणीतलं बोलणं ऐकायचं. कंटाळा आला मला या सगळ्यांचा. त्यानंतर राधिकाची बराच वेळ अशी चिडचिड चालू होती. या सगळ्या धावपळीत पारस जागा झाला व मोठ्याने रडू लागला. त्याच्या रडण्याने तिला आता वैताग आणला. त्याला पाळण्यातून काढून जोरात जमिनीवर आपटावा इतका तिला राग आला. रागातच ती त्याच्याजवळ आली. तिला पाहून तोही रडायचा थांबला. त्याची ती गोड छबी पाहून राधिकाचा राग कुठल्या कुठे पळाला होता. अरे आता आपण काय वाईट विचार केला, छे, पारसला जमिनीवर आपटावं असा विचार मनात येतोच तरी कसा? मी आई आहे त्याची, माझ्या मुलाचा मी असा विचार करू शकते?
इम्पॉसिबल. काय होते मला? मी अशी कशी अविचारी? या सगळ्या जाणीवेने ती खूप घाबरली. तिचे अंग थरथर कापू लागले. डोळे पाण्याने भरले. विचाराने तिचे डोके भणभणू लागले. राधिका पारसजवळ गेली. त्याला पाळण्यातून उचलला. त्याला भूक लागली होती. त्याची तिला पूर्ण जाणीव झाली होती. तिने लगेच त्याला छातीजवळ धरला. थोड्याच वेळात पारसचं पोट भरता क्षणी तो हसू लागला. आता मात्र ती थोडी सुखावली. संध्याकाळी समीर घरी आला तेव्हा तो काहीसा रागातच होता. सकाळच्या प्रकरणाचा किडा बहुतेक त्याच्या डोक्यात होता. राधिकाने गरमागरम फेसाळणारी कॉफी समीरसाठी बनवली. त्याच्या पुढे कॉफीचा मग नेत ती समीरला म्हणाली, सॉरी, मी असं वागायला नको होतं. तरी पण काय करू, अलीकडे माझी खूप चिडचिड होते. प्लीज he coffee घे. समीरने काही न बोलता तिच्या हातातला भरलेला कप घेतला व शांतपणे कॉफी पिऊ लागला. कॉफी पिऊन झाल्यावर कप तिथेच सोडला व मोबाईलवर गेम खेळत बसला. राधिकाला वाटले समीर आपली विचारपूस करेल. अलीकडे जास्त चिडचिड का करतेस, तुला कामाचा थकवा येतो का वगैरे प्रश्न विचारेल. पण कुठं काय, यातलं काहीच नाही. उलट त्याच्या तो बेफिकर मोबाईल गेम खेळण्याने तिच्या शांततेचे परिवर्तन रागात होऊ लागलं. स्वतःच्या रागावर आवर घालून राधिकाने आपल्याला रात्रीच्या स्वयंपाकाच्या कामात गुंतवून घेतलं. सहज राधिकेने देवघरात डोकावून पाहिलं. तिन्ही सांज होऊन गेली तरी देवाजवळ दिवा लावला नव्हता. सासूबाई आरामात फोनवर बोलत बसल्या होत्या. कधी राधिकाला थोडा जरी उशीर झाला तरी सुनावतात, तिन्ही सांजेला दिवा लावायलाच हवा. आपण मात्र आज तासनतास लेकीबरोबर फोनवर गप्पा मारत बसल्यात. उद्या लेक माहेरपणाला येणारच, मग एवढं काय बोलत बसायचं? दिवा लावला असता तर काय हात मोडले असते? पुन्हा राधिकाची चिडचिड सुरू झाली. मुलांना उन्हाळी सुट्ट्या लागल्याने आज नंदाताई म्हणजेच ननंद आपल्या दोन मुलांना घेऊन 2 महिन्यासाठी माहेरी एन्जॉय करण्यासाठी येणार होती. इथे काही काम न करता बसून खायला मिळतं, मग काय झालं हातपाय पसरायला? राधिका आहेच की त्यांची सेवा करायला. असे एक ना अनेक विचार आज सकाळपासून राधिकेच्या मनावर आरूढ झाले होते. साफसफाई, नाश्ता, मग पोरांच्या आंघोळ्या, त्यांचं खाणं पिणं, स्वयंपाक करा, ननंदेच्या सरबराईत स्वतःला गुंतून घेणं, तिची तिखट दोन पोरं, ती दोन दोन मिनिटांनी खाण्याच्या ऑर्डर करणार, ते नेऊन अथवा बनवून देणं, त्यांनी TV पाहण्याच्या बहाण्याने केलेला पसारा काढणं. आता या भल्या मोठ्या लिस्टने डोकं दुखू लागलं. राधिकाने किचनच्या ओट्यावर जोरात स्वतःचा हात मारला. हाताला चांगल्याच झिंझिण्या आल्या. काय करणार, हे सगळं तर करावंच लागणार होतं. दुपारी 12 वाजता ननंदबाईचे खट्याळ पोरांना घेऊन आगमन झालं. आल्याबरोबर ऑर्डर सोडली, राधिका कैरी असेल तर थंडगार पन्हं बनव. पण राधिकाने अगोदरच पन्हं बनवून ठेवलं असल्यामुळे तिने ते फ्रीजमधून काढून घेतलं. नंदाताई हातपाय धुवून घेते तोपर्यंत ग्लासमधून भरून तिच्यासमोर ठेवलं. तशी नंदाताई खुश झाली.
पणा पीत असताना ती पारसच्या खोलीत गेली. पारसने शी केली होती ते तिने पाहिले आणि राधिकाला बोलावले. राधिका, बाळाकडे तू वेळेत लक्ष देत नाही का? बाळाची शू सू, त्याचे औषधं, खाणं पिणं याकडे वेळीच लक्ष द्यावे. काय करत असते कोण जाणे. आम्हाला सुद्धा 2 मुलं झाली, मी त्यांचं लक्षपूर्वक करायचे. दिवसभर कामात व्यस्त असल्यासारखे भासवतेस. असा कोणता डोंगर पसरून घालतेस ग? नुसता स्वयंपाक तर करतेस. अहो ताई, मी आता त्याला पाहायला जाणारच होते, पण तुम्हाला पन्ह करायला गेले. लगेच तुमच्या आर्या निशांतने न्यूडल्स बनवायला सांगितलं. राधा जमेल तितक्या शांतपणे बोलत होती. अगं बाई, म्हणजे माझ्या पोरांसाठी न्यूडल्स करायचा तुला त्रास वाटतो तर? बाई बाई, तरी मी आईला सांगत होते येत नाही म्हणून. 4 दिवस माहेरी सुखात राहीन हे माझ्या नशिबातच नाही बहुतेक. सासरी 10-10 माणसांचा स्वयंपाक केला मी, पण कधी या कानाचं त्या कानाला समजलं नाही. इथे साध्या न्यूडल्स कराव्या लागतात म्हणून केवढा त्रागा. असे असेल तर उद्याच निघते मी घरी जायला. नंदाताई राईचा पर्वत करून सांगत होत्या. अगं नंदे, कुठे जायचं नाहीये तू. हे घर तुझं, हे घर तुझं पण आहे म्हटलं. तुला वाटेल तेव्हा तू माहेरी येऊ जाऊ शकतेस, कोणी अडवू शकत नाही. आणि तू काम बिनकाम करायची गरज नाही. आणि तू काम बिम करायची गरज नाही. सासरी काम करतेस ना, मग इथे 2 घास खा सुखाने. माझ्या 2 ननंदा सुट्ट्या लागल्या की एप्रिलमध्ये यायच्या, त्या सरळ जूनला जायच्या. त्या त्यांचे नवरे मुलं हा गोतावळा. मी पहाटे उठून सगळ्यांच्या आवडीचे पदार्थ बनवायची. आणि आता ही काय वाकडं तोंड करून असते. कधी काय सांगितलं तर बाळाचे हे करायचे आहे आणि ते करायचे आहे, हेच उत्तर असतं. बरं, इतकं करून त्या पोराचं पण नीट बघत नाही. आज काय डोकं दुखतंय तर कधी पोट दुखतंय, कधी ताप येतोय आणि काय न काय. तरुण वयात कसली दुखणी आली हिला कोण जाणे. सासूची बडबड चालू झाली. इतका वेळ शांत असलेल्या राधाच्या रागाचा आता जणू काय झालं. हे बघा आई, मुलाचं चांगलं संगोपन व्हावे याच्याकडे बघता यावं म्हणून नोकरी सोडली. जर तुम्ही मला घराच्या कामाला जुंपले, लोकांच्या सुना बघा, त्यांच्या छोट्या मुलांना सासूकडे ठेवून नोकऱ्या करतात आणि त्या आजी आपल्या नातवंडांना न कंटाळता छान सांभाळतात. कितीतरी सासवा सुनांना डबे बनवून देतात आणि तुम्ही नुसत्या बसून असतात. तुमचे कसे रोज पाय दुखतात. निमित्त करून कामाची कशी टाळाटाळ करायची हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. पारसच्या जन्मानंतर मला खूप थकवा येतो, तरीसुद्धा घरातील सगळी कामं एकटीच करते. तरी तुम्हाला काही उपकार नाही. राधिका रागाने बोलता बोलता रडू लागली. मोबाईलची रिंग वाजली आणि ती थोडी शांत झाली. काव्या वहिनीचा फोन होता.
नात्याने वहिनी लागत असली तरी खरी जीवाभावाची मैत्रीण होती. दोघीही सारख्याच वयाच्या, त्यामुळे नणंद भावजाई नाहीच मुळी. हो, मैत्रिणी. यात सगळं श्रेय काव्याला जातं, कारण काव्या मुळी होतीच तशी लाघवी स्वभावाची. 2 वर्षापूर्वी धाकट्या भावाशी लग्न करून काव्या घरात आली आणि घरातली जणू मुलगीच बनली. पेशाने डॉक्टर असली तरी कुठे शिक्षणाचा घमंड नाही, त्यामुळे राधिकालाही ती खूप आवडायची. दर 4-5 दिवसात तिचा आवर्जून चौकशीचा फोन असतोच. आताही तसाच फोन आलेला. राधिकाने काव्याचा फोन उचलला खरा, पण तिला रडू आवरेना. हॅलो म्हणताच ती रडू लागली. काव्या तिला काय झालं म्हणून विचारतात. राधिकाला जास्तच रडायला आलं. प्रकरण खूप गंभीर आहे हे समजायला काव्याला वेळ लागला नाही. राधिका सांगू लागली, काव्या अलीकडे माझी खूप चिडचिड होते ग. मग कोणाचा राग कोणावर तरी निघतो. बऱ्याचदा एखादी वस्तू कुठे ठेवली तेच मुळी विसरून जाते. मग ते शोधता शोधता खूप थकवा येतो. घरातला कामाचा पसारा बघून जीव रडकुंडीला येतो. त्यात समीर कधीच मला मदत करणार नाही, बाळाकडे कधीच बघणार नाही. त्यात सासू नणंद दोघी कशा आहेत तुला माहीतच आहे. त्यांचाच जीव घ्यावा असा राग येतो. आई म्हणून मुलांसाठी मी कुठेतरी कमी पडते असं सारखं वाटत राहतं. कधी कधी मग खूप रडायला येतं. पोरांसाठी नोकरी सोडली पण त्याचा काहीच उपयोग होत नाही असे वाटून राहते. राधिकाचे बोलणे काव्या शांतपणे ऐकत होती. शेवटी काव्याने राधिकाला सांगितलं, हे बघ राधिका, सध्या खुशीला पण उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे, तेव्हा फॉर अ चेंज म्हणून काही दिवस माहेरी राहायला ये. घराचा, सासूचा किंवा नवऱ्याचा कसलाच विचार करत बसायचं नाही. फक्त स्वतःसाठी थोडा वेळ बदल करायचा. हे बघ, सगळ्या गोष्टी होऊन जातील, ओके? तेव्हा काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. स्वतःची काळजी घे, असं म्हणून तिने फोन ठेवला. संध्याकाळी काव्या स्वतः कार घेऊन राधिकाच्या घरी पोचली. राधिकाला काही दिवस माहेरी घेऊन जात आहे यासाठी तिने राधिकाच्या सासूला शांतपणे समजावत परवानगी घेतली. प्रथम सासूने आपली मुलगी आजच घरी आली आहे, असं तिला लगेच माहेरी कसं जाता येणार, माझ्या मुलीला काय वाटेल की ती आली म्हणून हिला आवडत नाही, अशी कारणं देत नकारच दिला. पण काव्याने नंतर असं काही सांगितलं की सासूला राधिकाला घेऊन जाण्याची परवानगी द्यावी लागली. राधिकाने सामानाची आवराआवर करून बॅगा भरल्या. तोपर्यंत काव्याने फोन कॉल करून समीरला राधिकाविषयी सर्व सांगितलं. राधाला लवकरात लवकर समोपचाराची गरज आहे. ती एका भयानक आजाराला तोंड देते. त्यासाठी राधिकाला मी घेऊन जाते, कारण डॉक्टर म्हणून माझ्या मैत्रिणीला मला यातून बरं करायचं आहे. समीर जेव्हा ऑफिसमधून घरी आला तेव्हा त्याचा निरोप घेऊन राधिका काव्याबरोबर माहेरी निघाली. राधिका अशी तडकाफडकी माहेरी आली हे तिच्या आईला आवडलं नाही, कारण तिच्या दृष्टीने संसार टिकवणं महत्त्वाचं, त्यात थोडं बाईने कुठल्याही गोष्टीत नमतं घेतलं तरी चालतं असं आईला वाटायचं. काव्याने जेव्हा राधिकाच्या होणाऱ्या त्रासाबद्दल सांगितलं त्यावेळी आईला थोडी भीतीच वाटली.
तिचं म्हणणं हे होतं की मला पण 2 मुलं झाली, पण राधिकासारखा बाळांतपणानंतर असा त्रास झाला नाही. आमच्या काळात असं नव्हतं. तुम्हा आत्ताच्या जनरेशनमध्ये नवीन नवीन काहीतरी होत असतं आणि तुम्ही काही सहन करण्याच्या मनस्थितीतच नसता. आईचे बोललेले हे शब्द मात्र राधिकाच्या मनाला लागले. आपल्या प्रकृतीत काहीतरी बदल झाले हे खरे आणि त्याचा त्रास आपल्याला खूप होतो. या सगळ्या गोष्टीचा कुणालाच काही फरक पडत नाही. ही सर्व मीच कशी चुकीची हे सांगतात, पण काय चुकते, का चुकते हे मात्र कुणी सांगत नाही. निदान आईने तरी असं बोलू नये. या गोष्टीचं वाईट वाटल्यामुळे राधाच्या डोळ्यातून पाणी आलं, पण काव्याने तिला समजावलं. दुसऱ्या दिवशी काव्या राधिकाला घेऊन मानसोपचार तज्ज्ञाकडे गेली. तिथे गेल्यावर ब्लड टेस्ट झाली. दुसऱ्या दिवशी पुन्हा डॉक्टरकडे जावे लागले. डॉक्टरांनी जे राधिकाला सांगितलं त्यावरून राधिकाला समजलं डिप्रेशनचा प्रकार आहे. डॉक्टरांनी मग राधिकाला याविषयी समजावून सांगितलं. 20% महिलांमध्ये हा त्रास जाणवतो. बाळांतपणानंतर जसे बाईच्या शरीरात बदल होतात तसे मनातही बदल होत असतात, फक्त त्याची तीव्रता कमी जास्त असते. प्रत्येक स्त्रीला वाटते की आपण बाळाचे सगळं काही नीट करू की नाही, ही काळजी सतत वाटत राहते. मूल झाल्यानंतर स्त्रीची जबाबदारी वाढते. घरच्या कामांसोबतच तिला आपल्या बाळाचा सांभाळ देखील करावा लागतो. पण प्रसूतीनंतर ती शारीरिकरित्या कमजोर असते, त्यामुळे देखील तिच्या व्यवहारात बदल घडून येऊ शकतो. पण ह्या गोष्टीचा रुटीन कामावर परिणाम झाला व त्याचा कालावधी जास्त दिवस असला तर त्याचं रूपांतर डिप्रेशनमध्ये होतं. नवीन बाळ घरात आल्याने सगळ्यांना आनंद होतो, पण बाळाची आई कधीकधी खूप निराश होत असते. तिचा आत्मविश्वास हरवू लागतो. काही काम करू नये असं वाटतं, काही खावेसे वाटत नाही, कधीकधी आत्महत्येचा विचार येतो. काही वेळा बाळाचा जीव घ्यावा असेही वाटतं. मात्र थोड्या वेळाने आपला हा विचार चुकीचा आहे हे आपल्याला समजते व त्याचा त्रास होतो. आपणच आपला तिरस्कार करतो. नेमकं काय होतं हे आपल्याला समजत नाही आणि दुसरी व्यक्ती समजून घेत नाही. त्यापेक्षा आपण असं म्हणू, आपल्याला त्या व्यक्तीला समजावून सांगता येत नाही. तुमच्या बाबतीत नेमके हेच होतंय. हे बघा राधिका, तुम्हाला तुमच्या बाळाची सतत काळजी वाटते, पण त्याचं जेव्हा करावं लागतं तेव्हा राग येतो. तुमची मुलगी 5 वर्षाची आहे, अर्थात ती पण लहान असल्याने तिलाही आई हवी असते. मग ती तुमच्याजवळ मस्ती हट्ट करणार, तुम्हाला त्याची दगदग वाटते. घरातील कामे, 2 मुलं सांभाळणे फार कठीण आहे असं वाटते. त्यात तुमची आई तसेच सासूबाई यांचं म्हणणं असं की आम्ही या सगळ्या गोष्टी केल्या तर तुला का जमत नाही, यामुळे आणखीन डिप्रेशन येते. तसेच तुमच्या ह्या सगळ्या सिस्टीममध्ये नवऱ्याचा सहभाग कुठेच नाही. तुमच्या पतीचीही मुलांबाबत मदत असती तर खूप गोष्ट आटोक्यात आल्या असत्या. कमी झोप, बाळाची काळजी, इतरांच्या संकल्पनेतून तयार झालेली आईची प्रतिमा आणि त्या साच्यातील आई बनण्याचं ओझं याचा परिणाम तुमच्या नैराश्येत आहे.
राधिकाला आता आपल्या आजाराचं मूळ सापडलं होतं. तिने काव्याचे आभार मानले. त्यानंतर पुढचे 2 महिने तिची ट्रीटमेंट चालू झाली. औषध, व्यायाम, समुपदेशक, मेडिकेशन हे सगळं ती वेळेत करायची. काव्या तिच्याकडे जातीने लक्ष द्यायची. साधारण 3 महिन्यात ती बरी झाली. या मधल्या काळात सर्व गोष्टी राधिकाच्या सासूबाईंना सांगितल्या होत्या. त्यामुळे त्या अनेक वेळा राधिकाला पाहायला यायच्या. समीर तर आठवड्यातून 2दा तरी राधिकासाठी यायचा. रविवार असला की संपूर्ण दिवस राधिकासोबतच थांबायचा, बाळाला सांभाळायचा. आजही रविवार असल्याने समीर सकाळीच आला. राधिका समीरबरोबर तिच्या घरी जायला निघाली, अगदी रिफ्रेश होऊन. पारस झोपी गेला होता. त्याला त्रास व्हायला नको म्हणून समीरही अगदी स्लो ड्रायव्हिंग करत होता. घरी पोचताच सासूबाई आणि नंदाताई ताट घेऊन दारात उभ्या होत्या. कारमधून राधिका, समीर, पारस आणि खुशी उतरले. एक परिपूर्ण कुटुंब आनंदाने आपल्या घरकुलाच्या दिशेने चालू लागले. सासूबाईंनी भाकर तुकडा चौघांच्या वरून ओवाळून टाकला आणि नंदाताईने राधिकाचे औक्षण केले. राधिका, आम्हाला माफ कर. मुळात हे असं काही असतं हेच मला माहीत नव्हतं. माझी मोठी बहीण त्या काळात म्हणजे साधारण 45 वर्षापूर्वी 5 बाळांतपण झाली तिची. वर्ष दीड वर्षाच्या अंतराने प्रत्येक दुसऱ्या मुलाचा जन्म झाला. खूप अशक्त झाली होती. सारखी झोपून राहायची. जेवायला गेली की भूक नाही म्हणायची. मुलाला दूध पाजायची नाही. दूध का दिलं नाही विचारलं तर तो पीत नाही हेच उत्तर ठरलेलं असायचं. बाळंतपणानंतर अशक्तपणा येतो एखाद्याला असं समजून आम्ही सगळ्यांनी दुर्लक्ष केलं तिच्याकडे. त्यानंतर काही दिवसातच तापाचं निमित्त होऊन बिचारी गेली कायमची सगळ्यांना सोडून. पण तिच्या वेदना आज मला समजल्या. सासूबाई व्याकुळतेने बोलत होत्या. मुली, तुझ्याबाबत मी तेच केलं. तुझी बदललेली मानसिकता, तुझ्यात अचानक आलेलं चिडकेपणा याकडे कानाडोळा करून तुला दोष देत बसले. चुकलंच माझं. आई, तुमचं काहीच चुकलं नाही. हा आजार गरीब श्रीमंत, सुशिक्षित अशिक्षित असा भेदभाव न करता कोणालाही होऊ शकतो. फक्त त्याची तीव्रता कौटुंबिक वातावरणावर अवलंबून असते. मी सुद्धा वेळीच तुम्हाला सगळ्यांना मला होणारा त्रास सांगितला असता तर. पण आयुष्याच्या या वळणावर हे असं काही असतं हे मलाही माहीत नव्हतं. या सगळ्यात काव्या माझ्यासाठी देवदूत ठरली.